लास्ट टाइम आम्ही बाहेर गेलो होतो आणि मुलांना लॉलीपॉप खायची इच्छा झाली, तर त्यांना लॉलीपॉपची एक प्लेट घेऊन दिली होती. तर त्या एका प्लेटमध्ये फक्त सहा पीस होते आणि त्याची प्राइस होती तीनशे रुपये. तर विचार केला की एक किलो चिकनचे अडीचशे रुपये आहेत, तर असं जर लॉलीपॉप घरीच बनवले तर किती पैसे वाचतात आणि मुलंही पोटभर खातील. तर एक किलो चिकन आपण जर चिकनच्या दुकानात गेलो, लॉलीपॉपसाठी चिकन मागितलं तर ते बरोबर पीस काढून देतात आपल्याला. त्यानंतर मी एक किलो चिकन घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर त्याला कुठले मसाले लावले आहे इथे मी मेन्शन केलेले आहेत, त्याप्रमाणे मसाले लावून घ्यायचे आणि एका डब्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे. तर मी तीन तासासाठी याला मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तीन तास झाले, फ्रीजमधून काढले आणि छान असं तेल तापल्याच्या नंतर त्यामध्ये तळून घेतलेले आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आणि मस्त असे लॉलीपॉप तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.